तर मग आता आपण आत आलो आहे आणि खूप दगड होती ना, त्यामुळे कॅमेरा बंद करून आधी इथे सेफली पोहोचलो आणि आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो, बघा. आणि पाणी सुद्धा क्लिअर आहे. आज जर आपण थोडंसं झूम करून बघितलं तर खालची दगड एकदम क्लिअर दिसत आहेत. खूप छान स्वच्छ पाणी आहे, मस्त. आणि आता व्ह्यू तर बघितला, मग तो मधी जे दिसतंय ना तुम्हाला, तर ते आहे एक आयलंड. तिथे लोक जनरली बोटनी जातात. तिथे लोकांकडे खूप private boats असतात. हे घर सुद्धा आहे, हे प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. असं तिकडे पण आहे मागे. थोडं अजून तिकडे बघितलं ते बघा, ते लाल दिसतंय. हा, तर ते सुद्धा, ते पण घर आहे. खूप सारी घरं आहे इथे. आणि त्यांनी एंट्रन्सच तिकडचा दिलाय, म्हणजे माणूस येणार मागणं पण एंट्रन्स. तर व्ह्यू हॉलचा तुम्ही विचार करा, हा जर व्ह्यू आपल्या हॉलला असेल तर रोज उठल्यावर किती भारी वाटेल. आणि सारखा पाण्याचा आवाज. मी आता गप्प बसते, तुम्ही पाण्याचा आवाज ऐका.